उन्हाळा म्हटला म्हणजे थंड पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतात, म्हणजे लस्सी, आईस्क्रीम, कँडी वगैरे. पण बाहेरून आपल्याला आणायला इच्छा होत नाही किंवा एवढं ऊन असतं की त्या उन्हात आपल्याला बाहेर पडायला इच्छा होत नाही. तर मग तुम्ही बाहेर न जाता अगदी घरच्या घरी मस्तपैकी बाहेर जशी मिळते तशी लस्सी बनवू शकतात, तेही अगदी 10 मिनिटामध्ये. तर चला मग आज मी तुम्हाला लस्सी बनवून दाखवणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, लस्सी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे. हे दही मी घरी लावलेलं आहे, गाईच्या दुधापासून बनवलेलं असल्यामुळे ते पातळ आहे. तर इथे मी दही कशा पद्धतीने बनवायचं, घरी लावायचं त्याचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर इथे बघा, मी अर्धा किलो दहीमध्ये अर्धी वाटी पिठी साखर टाकलेली आहे. तुम्ही नॉर्मल आपली साखर आहे ती देखील टाकू शकतात. हे दही जास्त आंबट नाही, त्यामुळे मी पिठी साखर कमी टाकलेली आहे. तुम्ही जास्त आंबट दही यासाठी घेऊ नका. आणि हे बनवताना तुम्ही मिक्सरमध्ये देखील फिरू शकतात, पण मिक्सरमध्ये अशा पद्धतीने लस्सी बनवल्याने ती पातळ होते. आता यामध्ये बघा, थोडं अगदी पाव कप दूध टाकलेलं आहे आणि मस्तपैकी रवीच्या साहाय्याने छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त 2 ते 3 मिनिट हलवायचं आहे. हे बघा, हलवून झालेलं आहे. आता मस्तपैकी हे याला सेट होण्यासाठी फक्त अर्धा ते 1 तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. अर्ध्या ते 1 तासानंतर मी मस्तपैकी आता सर्व करणार आहे. तर त्यासाठी बघा, इथे मी मँगो आईस्क्रीम आणलेलं आहे आणि त्यानंतर बघा इथे मी ग्लासमध्ये आधी सुरुवातीला 1 स्पून आईस्क्रीम टाकून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मस्तपैकी लस्सी आहे बनवलेली, तर ती टाकून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर का तुम्ही म्हशीच्या दुधापासून दही बनवलं असेल तर हे थोडं घट्ट राहील, हे गाईच्या दुधापासून आहे म्हणून थोडं पातळ आहे. लस्सी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये पुन्हा वरून मी आईस्क्रीम टाकून सर्व केलेले आहे. मस्तपैकी लस्सी तुम्ही देखील बनवा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.